आज आपण महिला बचत गटांना देखील उत्पादनाच्या हक्काची बाजारपेठ निर्माण व्हावी म्हणून प्रत्येक जिल्ह्याकरता एक उमेद मॉल आम्ही उभा करायचा ठरवलंय. सध्या पहिल्या टप्प्यात दहा जिल्ह्यांच्या करता दीडशे कोटी रुपयाचा निधी आम्ही दिलेला आहे. आणि नव्या मुंबईमध्ये, मुंबईला एवढी जागा आम्हाला मिळेना म्हणून नव्या मुंबईमध्ये आम्ही सगळ्या महाराष्ट्रातनं बचत गटांना तिथं देखील उल उलवे, नव्या मुंबईला उलवे म्हणून परिसर आहे, तिथं एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपयाचा युनिक मॉलचं काम आमचं जोरात चाललेलं आहे. त्याच्यात महिलांनी केलेल्या वस्तू, त्यांनी केलेले खाद्यपदार्थ, त्याला बाजारपेठ मिळण्याच्या करता आपली राजधानी मुंबई त्याच्याजवळ तो मॉल जवळपास दोनशे कोटीचा आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये पंधरा कोटीचा मॉल, त्याच्यामध्ये मी पुणे जिल्ह्याचं पण नाव दिलंय आणि आता मी तालुक्याच्याही ठिकाणी करतोय. मी जागा बघतोय की बाबा तिथं माझ्या महिला बचत गटांनी केलेल्या वस्तू, जसं भीमथडी जत्रा असती ते पाच दिवस असती, पण काही काही महिलांना वरचेवर काही त्यांनी केलेले खाद्यपदार्थ विकता यावे, ज्या ग्राहकाला ते योग्य वाटेल ग्राहक तिथं जाऊन घेईल, ज्याला इतर योग्य वाटेल तो त्याचा अधिकार आहे, त्याला आम्ही बळजबरी करू शकत नाही. पण त्यांनी केलेल्या खाद्यपदार्थ देण्याकरता देखील आमचा प्रयत्न चाललेला आहे.